मंडळी, काल Big Boss Marathi season 5 या बहुचर्चित आणि ब्लॉकबस्टर सीझनचा ग्रँड फिनाले पार पडला आणि यामध्ये सूरज चव्हाण हा विजेता ठरला. सूरज विजेता ठरल्यावर अभिनेत्री जेनेलिया देशमुखच्या पोस्टने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. तर रितेश देशमुखने बिग बॉस मराठीचे पाचवे पर्व होस्ट केले आणि या शोने TRPचे अनेक रेकॉर्डसुद्धा मोडले. बिग बॉस मराठीच्या 5 पर्वापैकी हे पर्व ब्लॉकबस्टर ठरलं. काल ग्रँड फिनालेमध्ये विजेत्याची घोषणा केल्यावर होस्ट रितेश देशमुखने विजेता सूरज चव्हाण आणि उपविजेता अभिजित सावंत यांच्याबरोबर सेल्फी काढले. ते सेल्फी त्याने इंस्टाग्राम पोस्ट शेअर केली. त्याची ही पोस्ट इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर करत जेनेलियाने सूरज चव्हाणचं अभिनंदन केलं आणि पती रितेशचं कौतुकही केलं. या स्टोरीमध्ये त्या म्हणतायत, याला म्हणतात स्वप्न सत्यात उतरवणं. नेहमी मोठी स्वप्न बघा. सूरज चव्हाण, ही ट्रॉफी फक्त तुझी आहे. रितेश देशमुख, काय सूत्रसंचालन केलंस, तू सर्वात बेस्ट आहेस. कलर्स मराठी टीम, मी पुढच्या सीझनची वाट पाहू शकत नाही, असं जेनेलिया यावेळी म्हणाली. दरम्यान जेनेलिया देशमुखने बिग बॉस मराठीच्या ग्रँड फिनालेला हजेरी लावली होती. सूरज चव्हाण बिग बॉस मराठीचा विजेता ठरल्यानंतर जेनेलिया देशमुखने पती रितेशसह सूरज चव्हाणबरोबर फोटो काढले. ते फोटो मुस्ताक शेखच्या इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आले होते. या फोटोंना सध्या इंस्टाग्रामवर प्रचंड लाईक मिळताना दिसत आहेत. तर जेनेलिया देशमुखच्या या पोस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे आणि बिग बॉस मराठी सीझन 5चा विजेता ठरलाय सूरज चव्हाण, या विजेत्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.